Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी येथील राजमाता जिजाऊ पतसंस्था इथे सुमारे 2 वर्षांपूर्वी 7 कोटी 62 लाख रुपयांचा अपहार झाल्याचं उघडकीस आलं होतं. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये त्यावेळी फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊन 7 जणांना आरोपी करण्यात आलं होतं. आता त्याच गुन्ह्यामध्ये पतसंस्थेचे कर्मचारी आणि संचालक अशा 14 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रामध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी येथील जुनी पेठ इथे असणाऱ्या राजमाता जिजाऊ पतसंस्थेमध्ये सुमारे 2 वर्षांपूर्वी 7 कोटी 62 लाख रुपयाचा अपहार झाल्याचे लेखा परीक्षणामध्ये उघडकीस आलं होतं. त्यावेळी तत्कालीन अध्यक्ष, उपाध्यक्ष, व्यवस्थापक यांच्यासह काही जणांवरती अपहाराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार तत्कालीन अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि व्यवस्थापक यांना गजाआड करण्यात आलं होतं. मात्र उपाध्यक्ष शरदराव निमसे यांनी न्यायालयामध्ये आजारपणाची कारणं दाखवून तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन मिळवला. मात्र अध्यक्ष भाऊसाहेब येवले आणि व्यवस्थापक कारभारी फाटक गेल्या 11 महिन्यांपासून जेलची हवा खातायत. दरम्यान पतसंस्थेच्या ठेवीदारांनी सर्व संचालकांवरती यावेळी अपहारास जबाबदार धरून त्यांना आरोपी करण्यात यावं यासाठी वेळोवेळी आंदोलने करून आक्रमक पवित्रा घेतला होता. त्याचप्रमाणे ठेवीदार गोरक्षनाथ औटी यांचा आपले पैसे बुडाल्याच्या धसक्यानं मृत्यू झाला होता. त्यामुळे ठेवीदार जास्तच आक्रमक झाले होते. संबंधित अपहाराबाबत शासकीय लेखा परीक्षण करून अहवाल सादर करण्यात आला. त्यानुसार लेखापरीक्षक सुरेश ज्ञानदेव डवले यांच्या फिर्यादीवरनं कारभारी फाटक भाऊसाहेब येवले, शरदराव निमसे, सुनील भोंगळ, उत्तम तारडे, सुरेखा सांगळे, मंदाताई निमसे, दादाभाऊ यादव, वसंतराव जावरे, संजय शेळके, किशोर जाधव, मंगलताई साबळे, प्रतिभाताई पवार, दीपक बोरा या 14 जणांना अपहारास जबाबदार धरून 6 मार्च 2024 रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपहाराचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण करतायत. राजमाता जिजाऊ पतसंस्थेमध्ये एकूण 7 कोटी 62 लाखांचा अपहार झालाय. मात्र यामध्ये नव्यानं आरोपी करण्यात आलेल्या संचालकांवरती 46,45,799 रुपयांच्या अपहारास जबाबदार धरण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.